दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. निफाड तालुक्यातील ओझरमिग येथील दहावा मैल येथे काल रात्री भीषण अपघात झालाय. रिक्षा आणि वॅगनार गाडीची जोरदार धडक झाल्याने हा अपघात झालाय. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी आहेत. दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास हा अपघात झाला असून यात एकाचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त करण्यात येते. याबाबत अधिक माहिती अशी की दहावा मैल येथील चौफुलीवर वळण घेत असलेल्या रिक्षाला समोरून अतिवेगात येणाऱ्या वॅगनार गाडीची जोरदार धडक बसली. ही धडक इतकी गंभीर होती की यात एकाचा मृत्यू झालाय. दरम्यान दहावा मैल चौफुलीवर अपघाताचे प्रमाण वाढले असून मंजूर झालेल्या पुलाचे काम कधी चालू होणार असा सवाल संतप्त नागरिक उपस्थित करतायत. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.